येळकोट येळकोट, राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा, सुभेदार मल्हारराव होळकरांचा, चक्रवर्ती सम्राट यशवंतराव होळकरांचा. अरे दीपक भाऊ आप आगे बढ़ो, जोरा दीपक भाऊ आप आगे बढ़ो. आज सोळा दिवसापासून पोटात अन्नाचा कणही नाहीये आणि माझा एक सहकारी मित्र दीपक भाऊ बोराडे गेल्या सोळा दिवसापासून या जालन्याच्या पवित्र भूमीमध्ये, जिथं अहिल्यादेवी होळकरांचं पवित्र असं स्मारक बनणार, या भूमीमध्ये सोळा दिवसापासून उपोषण करतायत. सोळा दिवसापासून उपोषण चाललंय. हे उपोषण काय पहिलं उपोषण नाहीये बंधूंनो. गेल्या सत्तर वर्षापासून, गेल्या सात दशकांपासून हा धनगर समाज एसटीचं आरक्षण मागतोय. आपल्या हक्काचं जे संविधानिक आरक्षण आहे ते मागतोय. परंतु सरकारमध्ये असलेल्या या हरामखोरांना आपली मागणी त्यांच्या कानापर्यंत पोहोचत नाही, त्यांचे प्रेम चालत नाही. मी थोडी पार्श्वभूमी सांगू इच्छितो, कारण की हा लढाई किती मोठा आहे याची जाणीव तुम्हाला आज झाली पाहिजे. सत्तर वर्षापासून आपण हा लढा लढतोय. एकोणीसशे साठ ला महाराष्ट्र वेगळा झाला, महाराष्ट्र वेगळा झाला, एसटीची यादी बनली आणि छत्तीस नंबरला इंग्लिशमध्ये लिहून आलं धनगड. मग हे धनगड या राज्यामध्ये आहेत का, हा शोध चालू झाला. आपल्या खूप साऱ्या संशोधकांनी संशोधन केलं, पाहिलं, रिसर्च केला आणि समजलं धनगड नावाचा एकही माणूस या राज्यामध्ये अस्तित्वात नाहीये. आणि त्या जागी शब्द अपेक्षित होता T H N G R Dhangar. आणि तेव्हापासून ही लढाई चालू झाली. बी के कोंकणे सारखा आमच्या पश्चिम महाराष्ट्रातून क्रांतीसूर्य जे केमिकल इंजिनियर होते, त्यांनी त्यांच्या नोकरीवर लात मारली आणि माझा दरी खोऱ्यामध्ये राहत असलेला, रानावनामध्ये भटकंती करत असलेल्या या धनगर समाजाची अवस्था त्यांना बघ-, बघवली नाही आणि त्यांनी या समाजाची अवस्था बदलावी म्हणून जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही आरक्षण दिलंय त्याचे अंमलबजावणी होण्यासाठी हा लढा चालू केला. वन वन फिरले, पैसे नव्हते, काही नव्हतं, प्रसार माध्यमे नव्हती जे आता आपल्यापाशी आहेत. त्यांची एक राजदूत सारखी एक गाडी होती, त्यामध्ये रॉकेल टाकून ते फिरत होते. तुमच्यासारखी जे काही समाजासाठी लढाई लढा उभे करणारे लोक त्यांना थोडेफार पैसे देत होते. त्यांनी त्या पैशामधून हा धनगर समाज जागृत केला. यशवंत सेनेची स्थापना केली. यशवंत सेनेच्या माध्यमातून संघटना तयार झाली. जशी शिवसेना होते तशी यशवंत सेना तयार झाली आणि धनगरांचा एक एक तरुण एकत्र यायला सुरुवात झाली आणि सरकारवर प्रेशर आणण्याची प्रेशर क्रिएट केला.
त्याच्यानंतर धनगर आरक्षणाची एसटीची मागणी त्यांना चालू ठेवली. चालू ठेवल्याच्या नंतर खूप सारे मेळावे झाले, जसं आज हा पण मेळावा आहे. पंढरपूरमध्ये एक मेळावा झाला आणि त्या मेळाव्याच्या नंतर मागणी एसटीची असताना एनटीसीचं आपल्याला आरक्षण दिलं साडेतीन टक्क्याचं. मागणी एसटीची होती, परंतु साडेतीन टक्क्याचं एनटीचं आरक्षण भेटलं. परंतु घरात माणसं होती शंभर आणि जेवण दिले तीस लोकांचं, हे पुरणारं नव्हतं. आज आपण पाहतोय या महाराष्ट्रामध्ये धनगर समाजाची लोकसंख्या दोन नंबरची आहे आणि दोन नंबरच्या लोकसंख्येला जितकं पाहिजे तितकं आरक्षण त्यांना भेटत नाहीये. कांशीराम म्हणायचे आणि आमचे महादेवरावजी जानकर सुद्धा म्हणायचे, आम्ही लहान होतो, आम्ही ऐकायचो, जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी हिस्सेदारी. मग आमची संख्या जर दोन नंबरची आहे तर आमची हिस्सेदारी दोन नंबरची कुठे? या घोषवाक्याच्या खाली ही लढाई चालू राहिली. काही दिवसात बी के कोकरे पण कालवश झाले. त्याच्यानंतर महादेवराव जानकरांच्या खांद्यावर ही लढाई आली. बाकी सर्व छोटे मोठे माझ्यासारखे कार्यकर्ते मल्हार योद्धे लढतच होते. महादेवराव जानकरांनी ही लढाई परत चालू ठेवली. परत त्यांना तो रासप पक्ष काढला, त्यांचं ते वेगळं काहीतरी चालू झालं. परत ही लढाई सर्वसामान्य धनगर बांधवांच्या खांद्यावर आली. मध्ये उत्तमराव जानकर असतील, गोपीचंद पडळकर असतील, यांनी लढाई अखेरचा लढा म्हणून या महाराष्ट्रात तेव्हा ठेवली. त्यामध्ये माझ्यासारखी जी काही तरुण मित्र किंवा तरुण मल्हार मावळे होते, थोडेफार जागृत व्हायला लागले की नक्की हा प्रश्न काय आहे तो समजून घ्यायला लागले. आणि अखेरच्या लढ्याच्या माध्यमातून ही लढाई थोडीफार जास्त तीव्र झाली. परंतु आपण पाहतोय अखेरच्या लढ्यामधून पण हाताला काहीच लागलं नाही. अखेरचा लढा झाला. अखेरच्या लढ्याच्या नंतर काही लोकांना आमदारकी भेटली, खासदारकी भेटली, परंतु तेही महत्वाचे, त्याच्याही विरुद्ध मी जात नाही, तेही महत्वाचे, त्याला भेटलं. त्यामुळे आमचे थोडेफार प्रतिनिधी आम्हाला सभागृहात पाहायला तरी भेटले. कारण की ज्या सभागृहात आपल्याला जायचंय, ज्या सभागृहात आपल्या लोकसंख्येप्रमाणे आपले प्रतिनिधी जायला पाहिजेत का, तर आपले जेवढे प्रतिनिधी त्या सभागृहामध्ये जातील, ज्या वेळेस आपले प्रतिनिधी या सभागृहामध्ये जातील त्यावेळेसच आपले प्रश्न मार्गी लागणार आहेत. कारण की राजसत्तेच्या वर काहीच नाहीये बांधवांनो. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं आणि आमचे यशपाल भिंगे साहेब पण कायम सांगत असतात. त्यानंतर पुढे पुढे आपण बघितलं, पुढे ही लढाई गोपीचंद पडळकरांच्या नंतर मला वाटते बारामतीचं त्याच्या अगोदर एक उपोषण झालं होतं, ते मी सांगायला विसरलो. बारामतीच्या उपोषणामध्ये सुद्धा धनगर समाज एकवटताना दिसला आणि त्याच बारामतीच्या उपोषणामध्ये या फसनवीसाची एंट्री झाली.
फसन तिथेही मला वाटते सात आठ दिवसात मी त्यावेळेस मला ऍक्च्युली ते माहित नव्हतं किती दिवस चाललं काय झालं, कारण की माझी धनगर आरक्षणातली एंट्री दोन वर्षाची आहे, मी प्रामाणिकपणे सांगू इच्छितो. पण दोन वर्षात जितकं पण आम्ही प्रयत्न केलेला आहे तो पूर्णपणे धनगर समाजाचं आरक्षण या प्रस्थापित सरकारच्या छतावर पाय देऊन हिसकावून घेण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न आम्ही केला. फडणवीस तिथं आले, फडणवीसांनी शब्द दिला की आमचे आमचं सरकार तुम्ही आणा आणि आमचं सरकार जर तुम्ही आणलं तर पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही तुम्हाला आरक्षण देऊ. आपला समाज थोडा भोळा बाबडा आहे, प्रत्येकाने जर एखाद्याने शब्द दिला तर आपली जातच अशी आहे की त्यासाठी छातीची ढाल करून त्यासाठी लढायला तयार होते. आणि आम्ही केलं सुद्धा. भिंगे साहेब, आपण या बीजेपीचं कुठंच काय नव्हतं या महाराष्ट्रामध्ये, कुठंतरी हात दोन तीन आमदार व्हायचे, त्यांना आम्ही सत्तेत बसवलं. सत्तेत बसवल्याच्या नंतर ना धनगर समाजानं रेटा लावून धरला की आता तुम्ही म्हटलं होता पहिल्या कॅबिनेटमध्ये देतो, काय झालं? पहिल्या कॅबिनेटमध्ये देतो काय झालं असं म्हणत म्हणत तुम्हाला सांगतो, ही लढाई माझ्यापर्यंत पोचली, त्याला दहा वर्ष लागली. मी हे सगळं शॉर्टकट मध्ये सांगणार आहे कारण की एवढा टाइम मलाही नाहीये, खूप सारे मान्यवर बोलणार आहेत. दोन हजार तेवीस साली महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाचं आरक्षण थोडं पेटलं. पेटल्याच्या नंतर माझ्यासारख्या शिकलेल्या पोराला वाटलं की हा नक्की लढा काय आहे, धनगर समाज पण गेल्या सत्तर वर्षापासून धनगर आरक्षणाची मागणी करतोय, हा लढा काय समजून घेण्यासाठी ज्यावेळेस अभ्यासायला घेतला त्यावेळेस समजलं आपली मागणी आहे एक, आपले मोरके बोलतायत वेगळंच, त्यांच्या स्वार्थासाठी सांगतायत वेगळंच, सरकार त्यांना तेवत ठेवतं आणि आपली लढाई पूर्णपणे दाबली जाते. म्हणून महाराष्ट्रभर फिरून जे जे काय जाणकार होते त्यांच्याशी संपर्क साधला, त्यांच्याकडून लढाई समजून घ्यायचा प्रयत्न केला. त्यावेळेस समजलं जे काय फ्रंटलाईनला खेळतात त्यांनाच ह्यातलं काय नीट माहित नाही. कारण की कुठली आमचे भिंगे साहेब सांगतात की कुठलीही लढाई लढायची असेल, जिंकायची असेल तर अभ्यास परिपूर्ण पाहिजे. ज्यावेळेस अभ्यास परिपूर्ण असतो त्यावेळेस पुढच्या माणसाला तुम्ही दाबू शकता, तुमची संविधानिक मांडणी माणूस मांडू शकता, आणि ज्यावेळेस तुमचा अभ्यास कमी असेल तर तो तुम्हाला गुंडाळू शकतो. आणि हेच आतापर्यंत होत आलं. आणि म्हणून एक गोष्ट बांधली होती की जेव्हा पण आपण या आरक्षणाच्या लढाईमध्ये लढ उतरायचं त्यावेळेस पूर्णपणे अभ्यास पूर्ण उतरायचं. आणि मग लोणंदला उपोषणाला बसलो, लोणंदला उपोषणाला बसल्याच्या नंतर आज जी दीपक भाऊ इथं मागणी करतायत तीच मागणी भिंगे साहेब मी करत होतो की तुम्ही आमची दुरुस्तीची शिफारस पाठवा, कारण की हा विषय केंद्रातला आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. राज्य सरकारच्या अखत्यारीतला हा विषय नाहीये, हा केंद्रातला विषय आहे, मलाही माहित होतं. डॉक्युमेंटेशनच्या माध्यमातून आम्ही हे सगळं मांडण्याचा प्रयत्न केला, परंतु आज जसं चोवीस तारखेला इथं धनगर समाजाचं रौद्र रूप आपण सर्वांनी बघितलं, पण ते मीडियाला दिसलं नाही. भिंगे साहेब, अशा असंख्य लढाई झाल्यात. माझ्या समोर कितीतरी मल्हार मावळे उपोषण करते आत्ता बसलेत, तुम्ही सुद्धा बसलाय, परंतु आमची कधी या मीडियाने दखल घेतली नाही किंवा या सरकारने दखल घेतली नाही, त्यामुळे आमचा आवाज तिथपर्यंत पोहोचलाच नाही. लोणंदचं उपोषण झालं, त्यामध्ये पूर्णपणे मागणी कागदपत्रानुसार होती. लक्ष वेधण्यासाठी जसं तुम्ही इथं चोवीस तारखेचा महामोर्चा बोलावला तसं आम्ही बीके कोकरेंना जो घाट अडवला होता तो घाट आम्ही सात तास अडवला. मित्रांनो, मागं सरकायला चान्सच नव्हता, काय मागं सरकत नव्हतं. मी जसं आज आमचे मल्हारी होते, आमचे सहकारी मित्र दीपक भाऊ बोराडे, कुणी किती जरी प्रेशर आणला तर मागं सरकायला एक इंच सुद्धा तयार नाही. का तर सत्तर वर्षाची लढाई येईल, किती दिवस मागं सरकायचं. त्यावेळेस आम्हाला दाबण्यात आलं, आमच्या आई वडिलांवर, माझ्या घरातल्या बत्तीस लोकांवर केसेस केल्या. त्यानंतर परत आम्ही म्हसवडला बसलो, पंढरपूरला बसलो. पंढरपूरच्याही उपोषणात हेच झालं, त्यात पण दीपक भावान आम्ही आम्ही एकत्र होतो. त्यानंतर आम्ही संभाजीनगरला आलो. संभाजीनगरचं जे धनगर आरक्षणाची जी काय सर्वात मोठी खीळ होती, जी धनगरचे कास्ट व्हॅलिडिटी होते, ते आम्ही रद्द करण्यामध्ये आम्हाला यश आलं. ह्याच मराठवाड्याच्या मल्हार योद्ध्यांनी आम्हाला तिथं साथ दिली, आम्ही ते रद्द केलं. मग आता हा प्रश्न आहे. त्यानंतर ना आता दीपक भाऊंचा फोन आला की एका समाजाला कायद्यात नसताना भेटतंय आणि आपला असून पण भेटत नाही. गणेशराव आपल्याला काहीतरी करायला पाहिजे. मी जालना या ठिकाणी उपोषणाला बसतोय, तुमची भूमिका काय? आम्ही बघितलं होतं या महाराष्ट्रात शंभरच्या वर उपोषण करते धनगर समाजाचे, म्हणून आम्ही एका ताला सुरात दीपक भाऊंना सांगितलं, दीपक भाऊ तुम्ही जर मोर्चे व्हायला तयार असाल तर आम्ही तुमचे सरदार म्हणून, तुमचे बावळे म्हणून लढायला तयार आहोत. आणि आम्ही एकमुखाने त्यांना सपोर्ट केला, प्रचार केला, प्रसार केला. इथं बसलेल्या प्रत्येक माणसाने हे उपोषण सक्सेसफुल होण्यासाठी प्रयत्न केले, पोस्टर्स, सोशल मीडियावर स्टेटस सगळं काय केलं. आणि दीपक भाऊ उपोषणाला बसले. उपोषणाला बसल्याच्या नंतर दीपक भाऊन चोवीस तारखेची हाक दिली, कारण की सरकारला जोपर्यंत टाळकी आपण दाखवत नाही तोपर्यंत सरकार कुणाचं ऐकत नाही. आणि चोवीस तारखेचा मोर्चा दीपक भाऊंना त्यांच्या नेतृत्वामध्ये बोलवला. महाराष्ट्रभरातून आतापर्यंत धनगर समाजाचा एवढा मोठा मोर्चा कुणीच बघितला नव्हता.
एवढी मोठी शक्ती बघितल्याच्या नंतर वाटलं होतं भिंगे साहेब की हे फसनवीस सरकार गुडघ्यावर येईल, परंतु आमचा आवाज सरकारपर्यंत पोहोचला, कमी पोहोचताना दिसला. कारण की आम्हाला वाटलं होतं, मी दीपक भाऊशी बोललो की दीपक भाऊ एवढं मोठं रौद्ररूप आज आपण दाखवलंय, मंत्रिमंडळाने लोटांगण घालायला पाहिजे उद्यापासून, परंतु तरी तीन दिवस लावले. तीन दिवसाच्या नंतर मंत्रिमंडळ इथं आलं. मंत्रिमंडळ इथं आल्याच्या नंतर तेच थातूर मातूर सगळी चर्चा की तुम्ही तुमचं शिष्टमंडळ पाठवा आणि मग आम्ही चर्चा करू, जे ह्याच्या अगोदर कितीतरी वेळा झाले. मग संभाजीनगर, मला वाटतं अमरावती असेल, नागपूरचं अधिवेशन असेल, मुंबईचं अधिवेशन असेल, कितीतरी वेळा ह्या चर्चा झाल्या. आणि या चर्चेमध्ये पण आमचे काही हौसे नवसे गवसे पन्नास पन्नास शिष्टमंडळ म्हणून जातात आणि सगळी घाट राख रांगोळी करून टाकतात. पण यावेळेचा लढा हा शिस्तबद्ध होता, सिस्टमॅटिक होता. आणि दीपक भाऊंना सांगितलं की तुम्ही तुमचं शिष्टमंडळ पाठवा. शिष्टमंडळ पाठवताना दीपक भाऊंना त्यांच्या विश्वासातली काही लोक चर्चेसाठी पाठवली मुंबईला. आणि मुंबईला पाठवल्याच्या नंतर मलाही त्यांचा एक प्रतिनिधी म्हणून तिथं जाण्याची संधी भेटली. भिंगे साहेब, थोडं शिष्टमंडळामध्ये आम्ही गेल्याच्या नंतर काय काय झालं हे मी तुमच्या परवानगीने सांगू इच्छितो. तर तुमची परवानगी असेल तर मी सांगतो की काय काय डिस्कशन झालं, कारण की हे समाजापर्यंत पोहोचणं खूप गरजेचं आहे. कारण की आपण रस्त्यावर लढतो, आपण म्हणतो की तुम्ही शब्द दिला होता तुम्ही द्या, आणि आमचा भोळा भाबडा समाज अशीच मागणी करणार. परंतु जोरे साहेब असतील, विनू कोळेकर असतील, मी असेल, त्यानंतर बोराडे साहेबांचे प्रतिनिधी असतील, यांच्या माध्यमातून आम्हाला शिष्टमंडळाशी चर्चा करायचा एक सौभाग्य भेटलं. शिष्टमंडळाशी चर्चा चालत असताना आम्ही भक्कमपणे जी काय बोराडे साहेबांची मागणी होती ती त्यांच्या पुढे मांडण्याचा प्रयत्न केला. परंतु फसनवीस सारखा एक फसवणारा बोल घेवडा हे मानायला तयार नव्हता. गोल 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 घुमवत होतो. आम्ही आमच्या बुद्धीची ताकद त्यांच्या समोर लावत होतो की तुम्हीच म्हणला होता, तुम्ही ज्यावेळेस आम्ही मुंबईमध्ये आलो होतो त्यावेळेस म्हणला होता, आणि रात्रीचं शुद्धीपत्रक सुद्धा काढलं होतं. भिंगे साहेब, तुम्हाला सांगू इच्छितो, ज्यावेळेस आम्ही धनगर कॅन्सल करून गेलो, ज्यावेळेस तुम्ही तीन तीन शपथपत्र आम्हाला देता आणि धनगरचे जे काय भूत आमच्या उरावर चढवलं होतं ते तुम्ही कॅन्सल करता, आम्ही ते कॅन्सल करतो, मग आता तुम्हाला प्रॉब्लेम काय? त्यावेळेस एक वाघमारे नावाचा तिथला जो काही कारकून होता त्यानं रात्रीच एक शुद्धीपत्रक काढलं आणि त्या शुद्धीपत्रकामध्ये लिहिलं जी काय मराठी लिस्ट आहे एस टीची त्याच्यामध्ये छत्तीस नंबरला ओव्हरऑल धनगर असं लिहिलंय.
म्हणजे या लिस्टवरून आपण साबित करतोय किंवा आपण तिथं आहोत हे प्रूव्ह होतंय. त्यांना खोळसानपणा केला आणि रात्रीचं एक शुद्धीपत्र काढलं की छत्तीस नंबरला धनगर लिहिलंय, त्याऐवजी धनगड वाचावे. आम्ही पूर्ण ताकद लावली आणि हे शुद्धीपत्रक रद्द करण्यास त्यांना भाग पाडलं. आणि याचाच संदर्भ देऊन मी देवेंद्र फडणवीसांना प्रश्न केला की जर तुम्ही एका रात्रीमध्ये जर असं शुद्धीपत्र काढता की धनगरच्या ऐवजी धनगड वाचावे, तर तुम्ही या महाराष्ट्रामध्ये असा जी आर असं शुद्धीपत्रक का काढू शकत नाही की इंग्लिशमध्ये D H N J D A D H N J G A D H N G A D ऐवजी D H N G A R असं वाचावं? कारण की हे जर शुद्धीपत्रक काढलं तर धनगर समाजाला धनगरचं आरक्षण लागू होतंय भावांनो. परंतु फडणवीस ह्याच्यासाठी तयार नव्हते, त्यांना आपली मागणी मान्य केली नाही. त्यानंतर कितीतरी जजमेंटचा आम्ही बसवलिंगप्पा वर्सेस डी मुनी चिनप्पा यांचाही आम्ही आधार दिला, पूर्ण ताकद लावली, परंतु फडणवीस एक इंच पण मागे सरायला तयार नव्हते. मग मला आता तुम्ही सांगा, जर एवढा मोठा जनसमुदाय आपण दाखवला, एवढा मोठा आम्ही शिष्टमंडळाच्या पद्धतीने सिस्टमॅटिक टेक्निकल पद्धतीने तिथे युक्तिवाद केला, तरी जर हा माणूस ऐकत नसेल तर काय करायला लागेल? माझ्या ह्या असा मल्हार योद्ध्याचा काय बळी द्यायचा का इथं आपण? बळी द्यायचा का? तुम्ही सांगा, बळी द्यायचा? यांना मारायचं? जोरात सांगा, मारायचं का? अरे मारायचं त्यांना, यांना नाही. कारण की कधीतरी कितीतरी दिवसाच्या नंतर एक नेतृत्व या धनगर समाजाला भेटलंय. कारण की बिंगे साहेबांनी बघितलं कधीच एवढा मोठा धनगर समाज एकत्र झाला नाही. आणि जर दीपक भाऊंच्या नेतृत्वामध्ये जर एवढा मोठा जनसमुदाय एकत्र येत असेल आणि या सरकारला जर गुडघ्यावर आणायचं असेल तर कधी कधी दोन पावलं मागं पण सरणं आपल्याला जमलं पाहिजे असं मला वाटतं. कारण की आम्ही थोडं थोडं थोडंफार टेक्निकल गोष्टी जाणतो. बिंगे साहेब, मी या स्टेजवरून ही गोष्ट या समाजाला सांगू इच्छितो की नक्की प्रॉब्लेम कुठे आहे. भावांनो, आतापर्यंत धनगर समाजाला आरक्षण देण्यासाठी कितीतरी समित्या स्थापन करण्यात आल्या. कारण की समितीचा जोपर्यंत आधार आपल्याकडे नसेल तोपर्यंत आपण दुरुस्तीची शिफारस केंद्राला पाठवू शकत नाही. त्यामुळं भक्कम असा आधार आपल्याकडे पाहिजे. आणि जी काय टी आर टी I ची समिती होती त्यांना आपल्या अहवाल विरोधात दिलाय. त्यानंतर जी काय टीस आपल्या बोकांडी दिली होती त्याने आपल्या विरुद्ध अहवाल दिलेला आहे. आणि जी काय आम्ही लोणंदमध्ये बसल्याच्या नंतर सुधाकर शिंदे समिती स्थापन केली होती त्याचाही अहवाल आपल्या फेवरमध्ये नाहीये. आणि म्हणून आता हॅलो.